नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्र्यांच्या आता अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळात झाले हे आठ महत्त्वाचे निर्णय. चला तर बघूया कोणते कोणते निर्णय आहे. राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर, सत्तर हजार कोटीची गुंतवणूक येणार. बायोमिथेनेशन तंत्रज्ञानाचा वापर करून कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकारची उभारणी. उद्योग विभागाच्या अंतर्गत धोरणांतर्गत विभागाकडे प्रलंबित असलेल्या प्रस्तावांना मंजुरी. कारंजा जिल्हा वाशिम येथे दिवाणी न्यायालयात वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णय. सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजनेच्या पाच हजार तीनशे एकोणतीस पॉईंट सेहेचाळीस कोटीच्या सुधारित खर्चाचा मान्यता. अरुणा माध्यम प्रकल्पागत मौजे होते तिथे दोन हजार पंचवीस पॉईंट चौसष्ट कोटीच्या सुधारित खर्चाला मान्यता. पोशीर प्रकल्पाला त्रेसष्ट म्हणजे सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट तेरा कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता. शिल्लार प्रकल्पाला चार हजार आठशे एकोणसत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता. हे आठ मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेले आहेत. धन्यवाद.